नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जलजीरा कसा बनवायचा आणि अगदी तोही 2 मिनिटांमध्ये याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी 2 मिनिटात हा जलजीरा तयार होतो. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे.
त्यापासून आपण जलजीरा बनवतोय.
आता एका जलजिऱ्याचं पॅकेट आपण एका ग्लाससाठी वापरणार आहोत.
तर एका ग्लाससाठी एक पॅकेट वापरायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण फ्रीजमधलं थंड पाणी वापरणार आहोत.
छोटे सॅचेस मिळतात.
हे नॉर्मल पाणी घेतलेलं मी. आता ह्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर एक एक बर्फाचे खडे आपण घालणार आहोत. जास्त काही गरज नाही, कारण आपण ऑलरेडी फ्रीजचंच पाणी घेतलेलं आहे. तर त्यानंतर छान ताजी ताजी पुदिन्याची पानं घातलेली आहेत आणि त्यानंतर आपण लिंबूचे स्लाईस लावून मस्तपैकी हा जलजीरा सर्व करणार आहोत. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला जर हा जलजीरा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.